हां, बोला ताई.
मी का प्रदीप दादाच्या मठात गेले होते आणि तिथं खूप मोठा मला सांगण्यासारखा अनुभव नाही बरं का, पण खूप मोठा अनुभव लगेच माझा पाच मिनिटातच स्वामींनी अनुभव ही झाला मला पाच मिनिटातच.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा, सांग. हां, हां.
आणि मी खूप त्याचे आभार मानते त्यांचे.
हां.
आणि मला आता का नाही एक ऐक मंत्र वाचायला सांगितलं आणि हे गुरुचरित्र ते हे अरे अरे मल्हारी सप्तशती आणि दुर्गा सप्तशतीचे वा हे करायला सांगितलं.
हं, हं, हं. अच्छा, हं. हं, हं. हं.
माझं चालू आहे आत्ता.
हं, हं.
तर मला तेवढ्यात इतका अनुभव आला आहे ना, खूप छान अनुभव आला.
हं. बोला ना ते काय ते.
आणि
काय अनुभवलं ते सांगा.
हा सांगते, घरात वादविवाद होत होते ते मिटले सगळे.
हं, हं, हं. अरे वाह! हं, हं.
आणि मला पैसे पण मिळत नव्हते, ते पैसे पण मिळायला लागले.
हं, हं, हं. अरे वाह!
म्हणजे असा एवढा माझा अनुभव आहे मोठा, म्हणजे बराच मोठा आहे मला.
हं.
मी रोज दहा रुपये म्हणजे माझ्याकडे यायचे दोन दिवसाला तीन दिवसाला.
हं.
आता मला अजिबात नजरच पडत नव्हती. मुलगा आता होऊन पैसे देतो मला.
बघा. अरे वाह! नाही अजून छान होईल बघा ताई तुमचं.
हा
अजून छान होईल तुमचं.
आणि मोठा याच्यात तर लय मोठा आला, पण सांगू वाटत नाही हो.
हां.
ते अशक्य ही शक्य होतील करतील स्वामी.
करतील स्वामी. खरंय, खरंय.
आणि ते तिथं मला तिथंच करून घेतलं. तब्येतच बिघडली ना तिथं,
हो, खरंय. मी शेअर करते हां ताई.
तब्येत बिघडली आणि तिथं. हा कधी करणार शेरताई?
हां, श्री स्वामी समर्थ. ताई महिना तरी लागेल.
मी मागं पण एकदा केलता पण नाही आला.
आला नाही?
हा हा नाही आला मोबाईलला.
नाही असं नाही होणार ताई, आला असेल, तुमचं लक्ष नसेल.
नाही बघितला नसेल एखाद्या वेळेस.
बरं बरं बघते मी. हं.
करा शेअर मग.
हो ताई. हां.
हा मी थोडक्यातच सांगितलं आपलं.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो.